नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर पोस्ट ऑफिसच्या या योजनेतून महिन्याला मिळेल वीस हजार रुपये. फक्त हे काम तुम्हाला करावं लागणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही ब्रेकिंग न्यूज काय आहे, एकूणच पोस्ट ऑफिसच्या या योजनेतून आपल्याला कशा पद्धतीने वीस हजार रुपये मिळतात ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा या ठिकाणी मित्रांनो तुम्ही पाहू शकता टायटल काय आहे बघा, ब्रेकिंग न्यूज, पोस्ट ऑफिसच्या या योजनेतून महिन्याला मिळेल वीस हजार रुपये, फक्त करा हे काम. बघा काय करायचं आहे आपल्याला, Post office scheme. Post ऑफिसच्या योजनेच्या माध्यमातून आता सामान्य नागरिकांना चांगला परतावा मिळणार आहे. महिना वीस हजार रुपये परतावा मिळवता येणार आहे. पोस्ट ऑफिसच्या योजनेचा विचार केल्यास आता कसलीही चिंता नाही, कारण या योजनेच्या माध्यमातून कोणतीही रिस्क नाही. बघा पुढे, सरकार गुंतवणूकदारांच्या पैशांची हमी घेते. खास करून सिनियर सिटीजन सेव्हिंग स्कीम म्हणजेच साठ वयाच्या पुढील वयोवृद्धांसाठी ही योजना फार फायदेशीर आहे. बघा एकूणच ही जी पोस्ट ऑफिस स्कीम आहे जी या पोस्ट ऑफिसच्या योजनेच्या माध्यमातून नागरिकांना चांगला परतावा मिळणार आहे. खरं तर ते या ठिकाणी खास करून सिनियर सिटीजन सेव्हिंग स्कीम म्हणजे साठ वयाच्या पुढील वयोवृद्धांसाठी ही योजना अतिशय महत्त्वाची आणि फायदेशीर ठरणार आहे. बघा म्हातारपणात पोटची मुलं आपल्या आईबाबांची देखभाल करत नाही, हा काळ वृद्धांसाठी तसा कसोटीचा असतो. उतरत्या पोस्ट ऑफिस स्कीम वयानुसार त्यांच्यातील ऊर्जा कमी होऊ लागते. अशा स्थितीत त्यांना आर्थिक संघर्ष करावा लागतो, हे तुम्हाला माहीतच आहे. मग अशा स्थितीत वयोवृद्धांसाठी आर्थिक पाठबळ उभं राहण्यासाठी सरकारने सिनियर सिटीजन सेव्हिंग ही योजना आणली आहे. बघा आपल्या वयोवृद्धांसाठी एकूणच आर्थिक संघर्ष करू नये याच्यासाठी एकूणच त्यांचं आर्थिक जो स्वावलंबन आहे तो जगण्यासाठी, तो वयोवृद्धांसाठी एक आर्थिक पाठबळ उभं राहण्यासाठी आपल्या सरकारने सिनियर सिटीजन सेव्हिंग ही योजना आणलेली आहे. या योजनेच्या माध्यमातून एफ डीहून अधिक आठ टक्के व्याज दरानुसार परतावा मिळतो. बघा एकूणच अशा पद्धतीने या सिनियर सिटीजन सेव्हिंग योजनेच्या माध्यमातून एफ डीहून अधिक टक्के म्हणजे आठ टक्के व्याज हे दरानुसार परतावा मिळतो. एकूणच या ठिकाणी आपल्याला पोस्ट ऑफिसच्या या योजनेतून महिना महिन्याला मिळेल वीस हजार रुपये, फक्त आपल्याला हे काम करायचं आहे. एकूणच अशा पद्धतीने याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.